पूर्वजांनाही त्यांच्या वंशजांकडून आदर हवा असतो. धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो, तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशजांचे रक्षण करतो. पण वंशजांनी त्यांची पूजा केली नाही किंवा त्यांचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो, वाईट परिणाम मिळतात. अशा स्थितीत जे सूचित करतात की पूर्वज नाराज आहेत. कामात अडथळे. असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचे किंवा पितृदोषाचे लक्षण मानले जाते. भांडण होणे. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते. मुलांच्या सुखात अडथळे. असे मानले जाते की वडील नाराज झाले तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल. तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागेल. विवाहात अडथळे. असे मानले जाते की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाहीत. असे झाले तरी वैवाहिक जीवनात अडचणीचा सामना करावा लागतो. आकस्मिक नुकसान. असे मानले जाते की पूर्वज नाराज असले तर जीवनात अचानक नुकसान सहन करावे लागतात. रहिवाशांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचे उपाय. दान करावे. गाय दान करा. पितरांच्या शांतीसाठी विधी करावेत. कावळ्यांना अन्न द्यावे.